ठाकरेचंच पोरग ठाकरेच्या पोरावर दगड मारतंय, ठाकरेचंच पोरग ठाकरेचे बॅनर फाडतंय, ठाकरेचंच पोरग ठाकरेंचीच इज्जत काढतंय, ठाकरेंचंच पोरग ठाकऱ्यांवर सुपाऱ्या मारतंय, ठाकरेंचंच पोरग ठाकऱ्यांवर नारळ फेकतंय, ठाकरेचंच पोरग ठाकरेंवर शेण मारतंय. अहो एवढंच काय, ठाकरेंचंच पोरग ठाकरेचे वाभाडे काढतंय, आम्हाला काहीच वाटत नाही. मला असं वाटतं महाराष्ट्रामधले काही महत्वाचे उद्योग कदाचित ह्या दोन चार आठ दिवसात महाराष्ट्रातून पळून जाणार आहेत. त्याच्यामुळं वातावरण पूर्ण डायव्हर्ट करण्यासाठी, दुर्लक्षित करण्यासाठी कुणीतरी कुणाला त्या ठिकाणी आदेश दिलाय, कुणीतरी कुणाला सुपारी दिली आणि कुणीतरी विनाकारण महाराष्ट्राचं लक्ष डायव्हर्ट करण्यासाठी हा सगळा खेळ सुरू आहे असा संशय निर्माण होतो. मित्रांनो, या महत्वाच्या विषयावर बोलायचंय, कारण सख्खे भाई भाऊ जर पक्के वैरी झाले असतील आणि कार्यकर्ते आपल्या नेत्याच्या रक्ताच्या नात्याच्या अंगावर जर दगडगोटे शेण सुपाऱ्यापर्यंत मारत असतील तर कार्यकर्त्यांच्या मनात काय चाललंय आणि नेत्यांच्या मनात काय आहे? का दिलेला आदेश फक्त पाळायचा आणि कार्यकर्त्यांनी आपलं आयुष्य उद्ध्वस्त करून टाकायचं एवढंच आता शिल्लक राहिलंय का? याच मुद्द्यावर चर्चा करायची. मित्रांनो, सर्वांना सप्रेम जय जिजाऊ. मी आपला मित्र सहकारी संतोष शिंदे. आपल्या सर्वांना विनंती आहे की व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जास्तीत जास्त शेअर करा आणि सगळ्यात महत्त्वाचं बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. म्हणून जास्तीत जास्त लोकांनी हा व्हिडिओ समजून पण घ्या. मित्रांनो, मी चर्चा करतोय महाराष्ट्रातल्या दोन ठाकरेंबद्दल, ज्या ठाकरेंच्या भूमिका वेगळ्या झाल्या, ज्या ठाकरेंचे पक्ष वेगळे झाले, ज्या ठाकरेंची विचारधारा सुद्धा बदलली गेली. काही ठाकरेंनी चिन्ह आणि झेंडे बदलले, काहींनी पक्षच बदलला, तर काहींचा पक्षच त्या ठिकाणी चोरला, तोडला, फोडला. काही जणांनी परत चिन्ह बदललं, काही जणांनी तर विचारधारा आणि भूमिकाच बदलून टाकल्या. अरे चाललंय काय ठाकरेंचं महाराष्ट्रामध्ये? तर त्याचं उत्तर असं आहे की कोणतरी ठाकरे बरोबर आहे आणि कोणतरी ठाकरे चुकीच्या भूमिकेमध्ये त्या ठिकाणी आहे असं म्हणलं तर महाराष्ट्राला वावगं ठरणार नाही. मित्रांनो, मी मागच्या काही दिवसापूर्वीच्या अर्थात काही वर्षांपूर्वीच्या घटनांमध्ये घेऊन जातो, ज्यावेळेस महाराष्ट्रामध्ये प्रबोधनकार ठाकरेंच्या लेखणीची एक जादू होती आणि दुसऱ्या बाजूला ते असे ठाकरे होते ज्या बाळासाहेब ठाकरेंच्या निमित्तानं महाराष्ट्राला एक राजकीय त्या ठिकाणी दिशा दिली गेलेली होती. त्यांच्या भाषणांचे लोक वेडे झालेले होते. याचा अर्थ एक ठाकरे लेखणीमध्ये आणि दुसरे ठाकरे वाणीमध्ये महाराष्ट्राच्या हृदयापर्यंत पोचले होते. ते त्यांच्या कर्तृत्वाने आणि भाषेने पोहोचले होते, लिखाणातून आणि संवादातून किंवा ठाकरे शैलीमुळे पोहोचले होते. ते ठाकरे कुठे आहेत? त्या ठाकरेंचा वारसा कोण चालवतंय? त्या ठाकरेंना सध्या महाराष्ट्रामध्ये किती किंमत आहे याचा जर शोध आणि बोध घ्यायचं ठरलं तर महाराष्ट्रातल्या लोकांनी आता सत्सग विवेक बुद्धीने ठाकरे शोधण्याची गरज आहे. ठाकरे बोलण्याची भाषा आज राहिलेली नाही, तर ठाकरे हे ठोकण्याची भाषा झाली की काय असं म्हणलं तर वावगं ठरणार नाही. त्याचं कारण आहे, राज ठाकरे विरुद्ध उद्धव ठाकरे असा सामना महाराष्ट्रात सुरू आहे. एकीकडं उद्धव ठाकरे हे त्यांच्या मुलाला प्रमोट करून महाराष्ट्राचं राजकारण करू पाहतायत, जे बाळासाहेब ठाकरेंचा वारसा चालवतायत, तर दुसऱ्या बाजूला बाळासाहेब ठाकरेंचंच नाव घेऊन राज ठाकरे साहेब हे त्यांचं राजकीय त्या ठिकाणी जे काही घडामोडी आहेत किंवा राजकारण आहे ते करण्याचा प्रयत्न करतायत. दोघांनाही सत्ता अपेक्षित आहे, दोन्हा दोघांनाही महाराष्ट्र बदलवायचं आहे, दोघांनाही महाराष्ट्राची प्रगती करायची आहे. फक्त दोघांचे सोबती मात्र वेगळ्या वेगळ्या विचारधारेशी कनेक्टेड असल्यामुळं यांनी नेमकी काय भूमिका घ्यावी का काही लोकांच्या मनातला शब्द आहे, दोन्ही ठाकरे एकत्र आले तर, दोन ठाकरे एकत्र बसले तर, दोन ठाकरे एकच भूमिका घेऊ लागले तर. पण महाराष्ट्रात असं होईल हे शापकी वरदान ठरेल असं कदाचित होणार नाही. म्हणून ज्या ठाकरेंचा पक्ष मुलाने पुढे चालवला त्याच ठाकरेंच्या पक्षाला ज्यावेळेस भगदाड पडतं त्यावेळेस दुसरे ठाकरे ज्यांनी भगदाड पाडले त्याच्यासोबत जातात, तिथंच भाऊबंदकी संपते आणि तिथंच वादाला त्या ठिकाणी सुरुवात होते. कौटुंबिक वाद ज्यावेळेस बाजारात येतात किंवा महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात पोहोचतो त्यावेळेस लोकांना एक गोष्ट कळते, लोकांच्या जरी मनात असलं ह्यांनी एकत्र यावं तर ह्यांची इच्छा नाही एकत्र यावं, कारण ह्यांची आयडिओलॉजी, विचारधारा आणि बॅनर आता समृद्ध वेगळे वेगळे झालेले आहेत. ते वेगळ्या वेगळ्या दिशेने आणि वेगळ्या वेगळ्या भूमिकेने काम करतायत. तिथं आता महाराष्ट्राचं राजकारण काल लोकसभेच्या निमित्तानं बिनशर्त पाठिंबा देऊन गेलं, तर दुसरं महाविकास आघाडीच्या निमित्तानं किंवा विरोधकांच्या निमित्तानं संघर्ष करण्यासाठी उतरलं. दोन्हीही ठाकरे आणि दोन्ही ठाकरेंच्या शैली एक सत्तेच्या बाजूने होत्या तर दुसऱ्या सत्तेच्या विरोधात, अर्थात सत्तेत येण्यासाठी होत्या. त्याच्यामध्ये कार्यकर्त्यांनी काय भूमिका घेतली पाहिजे हा माझा आजचा मुद्दा आहे. कार्यकर्त्याचा फुटबॉल झालाय.
नेत्यासाठी कार्यकर्ता सुपारी फेकतो, गाड्या अडवतो, आंदोलन करतो, गुन्हे दाखल करून घेतो, शेण फेकतो, दगड फेकतो, प्रोटोकॉल तोडतो आणि नंतर त्याच्यावर गुन्हे दाखले झाले किंवा एखाद्याचं कार्यालय फोडलं, एखाद्याचं काय अजून काय हातगाडी उचलून टाकली, गुन्हे दाखल झाल्यानंतर ज्यावेळेस जामिनाची वेळ येते त्यावेळेस हे तेच ठाकरे आहेत ज्यांनी परप्रांतीय ताणून ताणून त्यांना त्या ठिकाणी पळवून लावलं होतं. त्यावेळेस सुद्धा पोरांनी तोडफोड केली, त्यांचे गुन्हे कुणी मागे घेतले हो? नेत्यांनी भाजपला सपोर्ट केला, नेत्यांनी भूमिका मांडली, नेत्यांनी नेत्याचं काम केलं, कार्यकर्त्यांची फसगत झाली, नेत्यांनी आदेश दिला भोंगे काढा, नेत्यांनी आदेश सांगितला अजून हे करा ते करा, कार्यकर्ता करायला जातो पण कार्यकर्त्याचं करिअर तिथं संपतं, गुन्हे दाखल होतात किंवा खंडित होतात. त्यावेळेस मात्र नेता जामीन घ्यायला सुद्धा तयार येत नाही, होत नाही किंवा तो तुमचं तुम्ही बघा म्हणतो. आज कित्येक असे नेत्याच्या आदेशामुळे किंवा नेत्यासाठी नेत्याला सर्वोच्च प्रमाण मानणारे कार्यकर्ते ज्यावेळेस रस्त्यावर उतरून संघर्ष करतात त्यावेळेस त्यांचा वाली कुणी नसतो, जामीन घ्यायला कुणी नसतो, त्यावेळेस कार्यकर्ता उघडा पडतो आणि नंतर कुठल्याही तारखेचं आंदोलन घ्या, त्याच्यानंतर परत तो कार्यकर्ता वापस फिरकलाय का नेत्याच्या त्या ठिकाणी बंगल्यावर किंवा त्यांच्या सभेला, पक्षाला किंवा मिटिंगला वगैरे, असं होत नाही. कार्यकर्त्यांनी फक्त स्वतःचं करिअर उद्ध्वस्त करायचं, स्वतःची दिशा बदलून टाकायची आणि नेत्यासाठी आणि नेत्यांच्या अर्थात आपल्याच वरिष्ठांसाठी, नेत्यांच्या हाताखालल्या लोकांसाठी सप्रमाण म्हणून संघर्ष करायचा, मलिदा मात्र त्यांनी खायचा, कार्यकर्त्यांनी मात्र रक्ताचं पाणी आठवायचं. हे आता कुठंतरी बारीकपणे विचार करून बारकाईने काही गोष्टी जाणून घेऊन ठरवणं गरजेचं आहे. कारण आमचं भविष्याचं जे काही मटेरियल आहे ते जर हरवलं असेल तर कर्तृत्वाची पताका जी भगवी आहे ती फडकणार कशी आणि फडकवणार कशी याचा सुद्धा शोध घेणं, बोध घेणं गरजेचं आहे. म्हणून मला असं वाटतं नेत्यांनी आदेश दिला म्हणून कार्यकर्त्यांनी टोकाची पावलं उचलली, अर्थात तोडफोड केली. राज्याचे गृहमंत्री गप्प आहेत, राज्याचे मुख्यमंत्री बोलायला तयार नाहीत. कदाचित सरकार पुरस्कृत हा सगळा महाराष्ट्रातला प्लांट असावा. माझा जो सुरुवातीचा शब्द आहे, महाराष्ट्रामध्ये काहीतरी बदल होणार आहे, कदाचित काही उद्योग पळून जाणार आहेत की काय, म्हणून महाराष्ट्राची दिशाभूल करण्यासाठी हा खेळ सुरू आहे की काय असा संशय निर्माण होतो. हात जोडून त्या कार्यकर्त्यांना माझी विनंती आहे, जे आमचेच लोक आहेत ज्या वेगळ्या वेगळ्या पक्षात काम करतात, मित्रांनो नेत्याला सांगा तू आणि तुझ्या पोराला येऊन आंदोलनाचं नेतृत्व करायला, बघा ते येतात का. नेत्याला कुठल्याही असू द्या, कुठल्याही पक्षाच्या, मी एका पक्षाबद्दल नेत्याबद्दल बोलत नाही, स्वतः घरात बसायचं, आदेश दुसऱ्याला द्यायचे, दुसऱ्याचं काय बरं वाईट झालं तरी हरकत नाही, आपल्याला मात्र घरी बसून हा सगळा जो काही राजकीय उन्नतीचा प्रपंच आहे ते पाहण्याची स्वप्न ज्यांना ज्यांना लागलेली आहेत त्यांनी महाराष्ट्र बदलणं तर सोडा, महाराष्ट्र ताब्यात घेणं तर सोडा, महाराष्ट्राच्या सत्तेवर बसणं तर सोडा, महाराष्ट्राला तर ते देऊ शकणार नाही, स्वतःच्या कार्यकर्त्यांचं सुद्धा भलं करू शकणार नाही, हे विसरून चालणार नाही, हेच मला सांगायचं होतं. म्हणून कार्यकर्त्यांनी नेत्यासाठी दगडगोटे किंवा शेण हातात घेण्यापेक्षा किंवा उचलण्यापेक्षा, स्वतःचं करिअर उद्ध्वस्त करण्यापेक्षा स्वतःसाठी आपल्याला काय मिळू शकतं का, स्वतःच्या पायावर काही उभं राहू शकतो का, किंवा विनाकारण स्टंट करून बदनाम होण्यापेक्षा काहीतरी चांगलं करून नाव कमवलेलं कधीही चांगलं आहे असं मला वाटतं. एखाद्यावर ठेवलेली दहशत ही फार काळ टिकत नसते, पण एखाद्याच्या हृदयात मनामध्ये निर्माण केलेली जागा आयुष्यभर त्या ठिकाणी सोडता येणार नाही, हे वास्तव आहे. हे कार्यकर्त्यांनी समजून घ्यावं आणि झंझटीतून बाहेर पडावं असा माझा प्रामाणिक हेतू आहे. बाकी सगळे नेते ग्रेट आहेत, ग्रेट असतील आणि ग्रेट राहावेत. कार्यकर्त्यांनी ग्रेट कधी होणार आहेत ते फक्त सांगावं, एवढीच माफक अपेक्षा. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय, जय महाराष्ट्र, जय संविधान.